नमस्कार मित्रांनो, मी kokan_kar sagar. तर आज मस्त जातो आता गावी. तर फायनल आपलं झालेलं एकदम शूटिंग वगैरे करून. तर आता बघा बॅग एक दोन आणि ही माझी बॅग तीन घेतल्या आहेत मस्त की. आता वाजले साडेसात, आठ साडेआठची एस टी आहे. तर फायनली बघा आता मस्त भाई आम्हाला इथून ॲक्टिव्हाने सोडणार नालासोपारा डेपोला. तर फायनली आता शिवशाही मस्त की प्रवास आहे नालासोपारा दापोली ही शिवशाही मस्त की. नंतर पाठी आलं तर बघा पूर्ण गाडी खाली होती, बाबीली तर बसवली. नंतर मग पुढे जाऊया मस्त की झुमझाममध्ये मस्त की. तर फायनली बघा गाडीमध्ये तुम्हाला चार्जर वगैरे बॉटली वगैरे ठेवणं मस्त की आहे, पण आपल्याला आयफोनला चार्जिंग नाही आहे मस्त की. तर फायनली गाडी इथून सुटली. आता मस्त की सुंदरचा प्रवास होणार आहे. आणि जाताना बघा मस्त की मंदिराचं दर्शन पण करून होणार आहे. नालासोपारा सुटली आता. तर फायनली भेटू ठाण्याला. मग मस्त की सूर्याचं पण दर्शन वगैरे करून मावले वाटले पाऊण नऊ वाजल्यात मस्त की झुमझाममध्ये मस्त की. तर आता इथून मस्त की आलो ठाण्याला. आता इथून आली अकरा वाजता, कारण लेट झालेला खूप. नंतर फायनली काहीतरी खायला घेऊया. सो आता खायला घेऊन मस्त की मग घेतलं, मग चॉकलेट वगैरे आणि चणा वगैरे घेतला खायला, तिखट वगैरे. मग फायनली आलो डायरेक्ट पनवेलला. पनवेलला आलो एक वाजता. तो आता इथून आता पोचलो आता माणगावला, माणगावरून जाऊया आता घरी. फायनली आलो घरी. व्हिडिओ की लाईक करा, फॉलो करा, बाय बाय.